तुम्ही म्हणत असेल व्हिडिओच्या सुरुवातीलाच ही काय एवढे कपड्यांचा पसारा दाखवत आहे, तर मंडळी तुम्ही 2 दिवसाआधी बघितला असेल माझ्या furniture खरेदीचा व्हिडिओ. तर ते furniture आम्ही बनवण्यासाठी टाकलेलं होतं, तर ते 2 दिवस आज कंप्लीट झालेले आहे. आहो येतानाच furniture घेऊन येणार होते सोबत ऑफिसमधनं येत असताना, तर त्यासाठी मला हे सगळे कपडे एका साईडला शिफ्ट करायचे होते. दिवसभरात काही वेळ भेटला नाही करण्यासाठी, मग आता तर करावंच लागणार होतं कारण furniture बाहेर येऊन पडलेलं होतं. मग लिफ्टमधून हे दोघं जण घेऊन आलेले, म्हणजे ते ज्यांच्याकडनं घेऊन आलेलो शॉपमधनं त्यांनी फ्री डिलिव्हरी दिलेली होती, पण वरती आणण्यासाठी मात्र त्यांनी चार्जेस घेतलेले, का तर ते पुढे सांगतेच मी तुम्हाला. मग त्यांनी अगोदर कपाट लावलं, मी सगळे कपडे ते साईडला करून टाकले आणि त्यानंतर मग हा सोफा वरती आणताना सगळ्यांचा जीवच निघालेला का तर 100 किलोचा हा सोफा ना लिफ्टमधनं येत होता आणि आम्ही राहतो थर्ड फ्लोअरला. मग काय तर या तिसऱ्या मजल्यावरती आणेपर्यंत त्यांचा जीव गेला. आणि त्यानंतर मग माझ्या घराचा एंट्रन्स आहे ना त्यामधनं पण तो सोफा येत नव्हता, एवढा वैताग आला त्यांना. तुम्हाला दिसत असेल खरचटे बसलेले एका हँडलला, तर तो कसाबसामध्ये त्यांनी घुसवला आणि लाईट पण गेलेली होती त्यावेळेस, खूपच फजिती झालेली. टॉर्च लावलेला होता त्यामुळे मला व्हिडिओ काही शूट करताच आला नाही. म्हणलं एवढी गडबड चाललेली आणि त्याच्यात कुठे आपण व्हिडिओ शूट करत बसणार. मग आता घरामध्ये नवीन वस्तू आलेली म्हणल्यावर चला म्हणलं पूजा करून घेऊया, कारण घराची तर पूजा झाली नाही आहे आपल्या. मग आता ज्या नवीन वस्तू आलेल्या आहेत त्याची तरी करून घेऊया. त्यासाठी सोफ्यावरती स्वास्तिक काढलं, त्याच्यावरती हळदी कुंकू अक्षदा वाहिला, फुलं वाहिली आणि ओवाळून घेतलं. आणि त्याचनंतर मग कपाटाचे पण स्वास्तिक काढले, अक्षदा वाहिला आणि पूजा करून घेतलेली. आणि माझा कियान तर प्रत्येक गोष्टीत मध्ये मध्ये करतच असतो, म्हणजे शिकत असतो तो. मी पण माझ्या मम्मीकडनं शिकलेले, कारण ती प्रत्येक गोष्ट आणली ना घरामध्ये नवीन, छोटी असो या मोठी, तिची अशीच पूजा करत असते. मग जेवण ते करून घेतले. घरामध्ये भरपूर पसारा झालेला होता, ते सगळंच मला आवरायचं होतं, त्याच्यामुळे साधं स्वयंपाक केलेला होता आणि जेवण करून घेतलं. भांडे घासायला घेतलेले, तेवढा दाहो म्हणे हॉल झाडून घे, कारण की आणि इकडे तिकडे मिरवते आणि त्याच्या पायाला घाण लागत आहे. मग हातातलं काम सोडलं आणि लागले झाडून काढायला. तसं ते करत असतात, पण कियानला ते बघत होते त्यामुळे मला काढायला सांगितलेलं. आणि त्यानंतर मग आता हे कपड्यांचा ढिगारा बघून तर मला चक्करच यायला लागली. पण आता किती चक्कर आली आणि काही आलं तरी कोण करणार, आपलं आपल्याला करावंच लागणार. आणि खूप हौस होती कपाटाची, कारण ह्या असा नेहमी नेहमी पसारा, बॅगमध्ये कपडे ठेवायचे, त्याच्यातनं काढायचे, खूपच अवघड जात होतं. पण काढले, 4-5 वर्ष अशीच काढली आणि फायनली फायनली कपाट भेटले. म्हणजे माझ्या लग्नामध्ये तर आलेलंच होतं, पण आम्ही इकडे बाहेर राहतो त्यामुळे काय ते आणलेलं नव्हतं. आता हे कपाट बनवून घेतलेलं आम्हाला जो कप्पा होता ना, म्हणजे वॉलमध्ये अशी जागा दिलेली होती, त्या साईजचं पाहिजे होतं, त्यामुळे आम्ही हे बनवून घेतलेलो.
मला ना ह्या कपाटाचा कलर खूपच जास्त आवडला होता.
सोफा पण ह्या कलरमध्येच बनवून घ्यायचा होता, पण त्याच्याकडे प्लायवूडच एक्स्ट्रा नव्हतं. आणि आम्हाला ना खूप छान प्राईजमध्ये हे दोन्ही भेटलं आहे, खूप स्वस्त, तर खूप परवडलं आहे. सोफ्याचा पूर्ण असा मोठा बेड होतो, तोही तुम्हाला करून दाखवेलच मी नंतर. आणि मी आजच ठरवलं होतं की जेवढं होईल ना, म्हणजे आपल्याला आजच्या आज ह्या कपड्याच्या घड्या पूर्ण घालून कपाटामध्ये छान असं रचून ठेवायचं आहे, कारण उद्या आपल्याकडनं काही होणार नाही. दिवसभर घरातली कामं आणि कियानला बघायचं, तर हा पसारा बघूनच जास्त चक्कर यायला लागेल. त्यामुळे म्हणलं आज कितीही रात्र होऊ दे, पण सगळं आवरूनच झोपायचं. मग मी लागले होते पटापट कामाला. एवढं कपाट तर रचून झालेलंच होतं.
मंडळी, आत्ता वाजले आहेत रात्रीचे 12:30. सगळेजण झोपले आहे आणि माझं चालू आहे कपड्यांच्या घड्या घालणं. भरपूर काम राहिलं आहे आणखी. झोप तर खूप येते, पण सकाळी काही होणार नाही माझ्याकडनं, मला माहिती आहे की आणि मला काही करू देणार नाही, त्यामुळे सुरू आहे सगळं. कपाट बऱ्या. आणखी हा सगळा पसारा राहिला आहे असाच.
हे सगळं आवरेपर्यंत मला रात्रीचा 1:30 वाजला होता. की आणि झोपल्यामुळं तेवढं तरी लवकर झालेलं, नाही तर मग तर काय पूर्ण रात्रच जागत बसावं लागले असती. ठरवलंच होतं मी की कितीही रात्र हो काही हो, आज आपल्याला करायचं म्हणजे करायचंच. आणि एकदा ठरवलं ना मग ते शेवटपर्यंत करायचंच असतं. आणि असं छान प्रकारे मी कपाट रचून घेतलं होतं. मलाच बघून खूप आनंद होत होता, कारण खूप दिवसानंतर माझे कपडे मस्त असे कपाटात बसलेले होते. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आपला व्हिडिओ नक्की सांगा आणि furniture आवडलं का ते पण कमेंटमध्ये सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.